रस्त्यासाठी मतदानाचा त्याग, बेळंकीतील विकासनगर वस्तीचा आक्रमक इशारा, ग्रामसभेत मतदान बहिष्काराचा ठराव. मिरज तालुक्यातील बेळंकी गावात शासनाच्या दुर्लक्षाविरोधात ग्रामस्थांनी टोकाचा निर्णय घेतला असून विकासनगर वस्तीतील नागरिकांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्धार केला आहे. बेळंगी ते विकासनगर या अवघ्या अडीच ते तीन किलोमीटरच्या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून नागरिक, विद्यार्थी आणि शेतकऱ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या गंभीर प्रश्नाबाबत सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या बेळंकी ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत मतदान बहिष्काराचा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला. लोकनियुक्त सरपंच सौ सारिका महेशकुमार शिंदे यांनी ग्रामस्थांच्या भूमिकेला पाठिंबा देत आपण नागरिकांच्या सोबत असल्याची ठाम भूमिका मांडली. सुमारे एक हजार लोकसंख्या आणि आठशे मतदारसंख्या असलेली विकासनगर वस्ती आजही मूलभूत रस्त्यापासून वंचित आहे. अनेक वर्षांपासून पाठपुरावा करूनही रस्ता न झाल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. दोन हजार अकरा साली I S O मानांकन मिळालेल्या येथील शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे घटत आहे, तर शेतमाल वाहतुकीस मोठ्या अडचणी येत आहेत. प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात ग्रामस्थांनी उचललेला हा आक्रमक पवित्रा परिसरात चर्चेचा विषय ठरला असून रस्ता झाला नाही तर मतदानही नाही असा स्पष्ट संदेश शासनाला देण्यात आला आहे.
नमस्ते, मी सौ सारिका महेशकुमार शिंदे, बेळंकी लोकनियुक्त सरपंच. आज बेळंकी ग्रामपंचायतीनं मतदानावर बहिष्कार टाकण्याचा पहिला ठराव केलेला आहे, कारण की विकासनगर अ, रोडचा रस्ता हा खूप वर्ष झाला आम्ही प्रयत्न करतोय, तरी पण तो होत नाही आहे. कोण प्रशासन लक्ष देत नसल्यामुळं आम्ही हा ठराव अ, म- मान्य म्हणजे आम्ही हा ठराव केलेला आहे. तर अ, ह्या ठरावात मी नागरिकांच्या बरोबर सरपंच या नात्यानं आहे.
अ, माझे नाव विजय महादेव कोरे, राहणार बेळंकी विकासनगर. आमची जिल्हा परिषद शाळा दोन हजार अकरा साली I S O मानांकन झालेली आहे. <clears throat> नंतर बे विकासनगरला येणारा बेळंकी ते विकासनगर दोन हजार सात साली अ, रस्ता पंतप्रधान सडक योजनेत मंजूर झाला होता. मधी पाचशे फूट पाचशे मीटर खराब रस्ता झालेला आहे. पहिल्यापासून त्याच्याकडे आज तागायत कोण लक्ष दिलं नाही. नंतर दोन हजार सतरापासून दोन हजार आत्तापर्यंत आम्ही सर्व अ, न- शासन, प्रशासन, अ, येथील अ, लोकप्रतिनिधी सगळ्यांनी अ, माहिती देऊन पत्रव्यवहार करून आज तक आमच्याकडे कोणीही लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आमच्या शाळेची दुर्व्यवस्था होते. आज I S O शाळा झाली त्यावेळी आमच्या शाळेचा पट सत्तर होता. आज अ, तीन शिक्षकी शाळा असणारी आज एक शिक्षिकेवर अ, फक्त या शाळेत सत्तेचाळीस पट असून एकच शिक्षक आहे. एवढी शाळा रस्त्यामुळे शाळेची दुर्व्यवस्था झालेली आहे आणि बेळंकीला जाणारे विद्यार्थी यांचं शा रस्ता खराब असल्यामुळं अ, पूर्ण नुकसान होत आहे.
हं. बेळंकीला जाता येता ग्रामस्थांनी दोन एक फोर व्हीलर आला तर पुढनं टू व्हीलर पास होऊ शकत नाही, एवढा रस्ता खराब झालेला आहे. इकडल्या इकडल्या बाजूने पूर्ण झाडी आणि आत ज्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, त्यामुळं बेळंकीला जाण्या येण्यासाठी पूर्ण शेतकऱ्यांनी अडचण येत आहे. अं, नंतर ट्रक इकडं जात असताना किंवा काय पण येत असताना अपघात होण्याची शक्यता जास्त आहे. अ, काल आम्ही सव्वीस जानेवारी निमित्त विकासनगरच्या सर्व ग्रामस्थ व बेळंकी ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेमध्ये एक ठराव घेतलेला आहे की अ, पूर्ण विकासनगर व बेळंकीतल्या ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार घालण्याचा ठराव घेतलेला आहे.
रस्त्याची दखल न
रस्त्याची दखल न घेतल्यामुळे.
नमस्ते, मी प्रवीण कुमार बाळासाहेब कोरे, मुक्काम पोस्ट बेळंकी, विकासनगर. आमच्या ह्या रस्त्याची खूप दुरावस्था झालेली आहे. वेळोवेळी पाठपुरावा करूनही ग्रामस्थांनी हा रस्ता काय झालेला नाही. त्यामुळे आम्ही काल सव्वीस जानेवारी दिवशी बेळंकीच्या ग्राम ग्रामसभेत असा निर्णय घेतला की आम्ही येत्या निवडणुकीवर बहिष्कार घालणार आहे आणि त्याची दखल प्रशासनाने घेऊन आमचा प्रश्न मार्गी लावावा ही विनंती आहे. इथून जाणाऱ्या शेतकऱ्यांना खूप अडचणीचे अडचण होते या रस्त्याला आणि चिखलात मुलांनाही जाणं शाळेला खूप त्रासदायक आहे. तरी शासनानं हे करावं. आमची इथे एकूण मतदानाची संख्या आहे ती आठशेच्या वरती आहे. तरी आमचा विचार प्रशासनानं आणि विविध राजकीय पक्षांनीही करावा असं मी त्यांना विनंती करतो.